अशाच पद्धतीनं स्थिती बांधवलो. आणि म्हणून अशा पद्धतीने या राज्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर माजलेला आहे. या राज्यात जातीयवाद केला जातो, मुसलमानाला हिनवलं जातं, दलितावर अन्याय केला जातो. आज या राज्यामध्ये हिंदू मुसलमान म्हणून वाद पेटवण्याचा प्रयत्न होतो. शिवसेना हिंदुत्ववादी आहे, पण तो बाकीच्या धर्माच्या विरोधात नाही, हे पण लक्षात ठेवा. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, पण आम्ही मुसलमानाच्या विरोधातले नाही. आज या राज्यामध्ये, या देशामध्ये संविधान सुरक्षित नाहीये. भारतीय जनता पक्षाचे खासदार संविधान बदलायचंय म्हणतात. या देशाच्या सरन्यायाधीशावर भर कोर्टामध्ये बूट फेकला जातो, अशा प्रकारची स्थिती आहे. एक दलित समाजाचा न्यायाधीश सरन्यायाधीश असल्यामुळं या विचारसरणीच्या लोकांनी भर कोर्टामध्ये त्याच्यावर बूट फेकलेला आहे, लक्षात ठेवा. आज मुसलमानांना या देशाचे शत्रू संबंधलं जातं. निश्चित जे शत्रू असेल त्याला फासावर लढवलं पाहिजे, जे दिलं पाहिजे. परंतु या देशामध्ये परमवीर अब्दुल हमीद सारखे सुद्धा देशभक्त लोक आहेत. या देशामध्ये लढणारे मुसलमान सुद्धा आहे. परंतु या देशामध्ये आत्ताच्या घडीला या लोकांनी, सत्ताधारी लोकांनी नुसतं हिंदू हा, मुसलमान हा, हा दलित हा, अशा पद्धतीनं जातीवाद फैलवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हेच होणार आहे. कोणाला हिंदू म्हणून, कोणाला मुस्लिम म्हणून, कोणाला दलित म्हणून, मला असं वाटतं हा अशा पद्धतीनं समाजात भेदभाव करण्याचं काम ही मंडळी करते. आणि म्हणून बांधवांनो आपल्याला विचार करावा लागणार. आज ही मशाल इथं उभी आहे, आज ही तुतारी इथं उभी आहे. ही तुतारी परवा अजितदादाच बीडला म्हणले रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, हे अजितदादाच बोलले. आज अशा पद्धतीने या देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, एक माणसा माणसात भेद केला जातोय. आणि म्हणून बांधवांनो, कोपरगावची नगरपालिका ही अतिशय महत्वाची आहे. उमेदवार कोण कोणी आपल्या समोर आहे. ही मशाल घेऊन सपनाताई मोरे सारख्या एक रणरागिणी आपल्या समोर झाशीची राणी उभी आहे. ही मशाल परिवर्तनाची आहे. त्या झाशीच्या राणीच्या हातामध्ये तलवार होती, या झाशीच्या राणी या सपनाताईच्या हातामध्ये मशाल आहे. ही मशाल परिवर्तनाची, लक्षात ठेवा. ही मशाल क्रांतीची आहे. ही मशाल कोपरगावमध्ये विकासाची जननी आणणारी आहे. ही मशाल या मोठ्या मोठ्या कारखानदाराला घरी पाठवणारी आहे, धनदांडग्यांना धडकी भरवणारी आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठेची मशाल आहे. आणि ही मशाल कोपरगाव नलिके नगरपालिकेमध्ये आपण धगधगवा अशा प्रकारचं आवाहन मी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.